नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan property चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन जमिनीचे अपडेट्स 4 ते 5 दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, कोकण मुळातच निसर्गसंपन्न आहे. कोकणात आपलं हक्काचं घर असावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण या ठिकाणी शहरापासून जवळ छानशा सोसायटीमध्ये एक छान असं कोकणी घर पाहणार आहोत. सदरची प्रॉपर्टी डांबरी रस्त्यालगत वाडी वस्तीमध्ये असून 3.17 गुंठे NA प्लॉटमध्ये 1100 चौरस फूट लोड बेरिंग बांधकाम केलेला 2 BHK bungalow आहे. ही प्रॉपर्टी शहरालगत असणाऱ्या डोंगर उतारावर डेव्हलप केलेल्या प्लॉटिंगपैकी असल्याने डांबरी रस्त्यापासून घर थोडंसं खालच्या बाजूला आहे. प्रॉपर्टीच्या एका कोपऱ्यावर RCC platform बनवून कार पार्किंगसाठी छान जागा ठेवलेली आहे. प्रॉपर्टीला पूर्णपणे भक्कम कंपाऊंड आणि छोटा गेट आहे. तसेच समोरील अंगणामधील कुंडीमध्ये खूप सारी फुलझाडं आणि शोभेची झाडं लावलेली आहेत. त्यामुळे घरासमोर असणाऱ्या झाडाच्या कुंड्यांमुळे घराची खूपच शोभा वाढलेली आहे. यासोबत काही फळझाडं देखील लावलेली आहेत. त्यामध्ये आंबा, नारळ, सुपारी यासारखी उत्पन्न देणारी फळझाडं आहेत. त्याचबरोबर तुळशी वृंदावन पण आहेच. घराच्या आतील रूम पाहिल्या तर सुरुवातीला प्रशस्त हॉल आहे. हॉल लगत छानसं देवघर आहे.
त्यानंतर एक रेग्युलर बेडरूम आहे. त्यापुढे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्यानंतर अजून एक रेग्युलर बेडरूम आहे. त्यापुढे फुल फर्निश किचन आहे. घराच्या पाठीमागील बाजूस कपडे धुणे किंवा भांडी घासण्यासाठी ड्राय एरिया आहे. पाण्याची व्यवस्था पाहायची झाली तर चिपळूण नगर परिषदेचे एक कनेक्शन आणि स्थानिक ग्रामपंचायतचं एक कनेक्शन असे एकूण नळपाणी योजनेतील 2 कनेक्शन उपलब्ध आहेत. घराचं पावसापासून संरक्षण व्हावं यासाठी टेरेसवर हेवी मटेरियल वापरून शेड बनवलेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून चिपळूण रेल्वे स्टेशन फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. चिपळूण बाजारपेठ फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, महामार्ग या सर्व गोष्टी फक्त 2 ते 5 किलोमीटर अंतरावर आहेत. मित्रांनो, आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये घराभोवती प्लांटेशन करून डेव्हलप केलेल्या 3.17 गुंठे बिनशेती प्लॉटमध्ये छानसा 2 BHK bungalow फक्त 48 लाख रुपयात मिळणार आहे. सदरच्या प्रॉपर्टीची कागदपत्रे क्लिअर असून मालकांसोबत चर्चा करून थोडंफार निगोशिएट नक्कीच होईल. मित्रांनो, चिपळूण शहरापासून जवळ मोक्याच्या ठिकाणी असणारी उत्तम प्रॉपर्टी एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा.
मित्रांनो, Madhur Konkan property हे प्रॉपर्टी विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने प्रॉपर्टी विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, NA plot, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.